भंडारा तालुक्यातील ग्रामपंचायत रावनवाडी खापा येथे नाविन्यपूर्ण उपक्रम. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ब्लू स्टॉर्म टीव्ही न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे भंडारा जिल्हा प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा तालुक्यातील ग्रामपंचायत रावणवाडी येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान व आदिशक्ती अभियान माझी वसुंधरा अभियान ग्रामपंचायत रावणवाडी शून्य पॉईंट सहा अंतर्गत दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला लोकवर्गणीमधून निर्माण झालेले शालेय व स्पर्धा परीक्षाकरिता ऑनलाईन अभ्यास करण्यासाठी वायफाय सुविधा असलेलं ई वाचनालयाचे लोकार्पण सोहळा पार पडला. तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम अंतर्गत माननीय अध्यक्ष सौ कविता जगदीश उईके, अध्यक्ष जिल्हा परिषद भंडारा यांचा सत्कार माननीय श्री प्रमोद हुमने सर, गटविकास अधिकारी पंचायत समिती भंडारा यांचा सत्कार करण्यात आला. तसेच दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये इयत्ता दहावी व इयत्ता बारावीमध्ये रावणवाडी व खापा येथील अनुक्रमे कुमारी स्वीटी अर्जुन हलवे, कुमारी शिवानी शेषराव पंधरे व कुमारी अर्जू दिनेश उईके, जयप्रीत काशीराम सिडाम यांना धरती अंबा गुणवंत पुरस्काराने गौरवण्यात आले. श्रीमती मितू सहादेव वरकडे, निकिता महादेव उईके, बाली निकेश कळपते यांना मुलगी झाल्यामुळे यांना कन्यारत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सेंद्रिय शेती करणारे रावणवाडी येथील शेतकरी श्री यादवराव महादेव कुते, श्री देवेंद्र माधव भोंगाडे यांचा शॉल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच गावातील शासकीय सेवेतून निवृत्त अधिकारी व कर्मचारी अविनाश भैयाजी उईके, श्री भिवा पाडू सिडाम, ईश्वर नारायण उईके यांचा शॉल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच ग्रामपंचायत रावणवाडीकडून गावातील मुक्तिफंड योजनेतून कुटुंबाला आर्थिक मदत दिली जात आहे. ग्रामपंचायत अपंग पाच टक्केमधून अपंगांना आवश्यक साहित्य खरेदीसाठी आर्थिक सहाय्य देण्यात आले. या कार्यक्रमावेळी सौ कविताताई जगदीश उईके, अध्यक्ष जिल्हा परिषद भंडारा, श्री प्रमोद हुमने, गटविकास अधिकारी पंचायत समिती भंडारा, श्री विवेक भगत, विस्तार अधिकारी पंचायत समिती, श्री माढरे सर, विस्तार अधिकारी आरोग्य पंचायत समिती भंडारा, सौ ओमकांत संजय पंधरे सरपंच, श्री सूर्यभान भिवा सिडाम उपसरपंच, सौ रंजना मस्के, पूजा प्रत्येकी, श्री शशीराव पंधरे ग्रामपंचायत सदस्य, माननीय कीर्तिलाल भैयाजी उईके तंटामुक्ती अध्यक्ष, श्री एस एस लुटे ग्रामपंचायत अधिकारी, श्री महेश जगनिक सर मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा रावणवाडी व इतर गावातील मान्यवर व नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm T V news.